नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे पुण्याच्या Deccan जिमखान्याला मॉर्निंग वॉकसाठी आणि आज तुम्हाला मी निश्चय केला की तुम्हाला Deccan Gymkhana दाखवतो. इथली जी महत्त्वाची ठिकाणं आहेत तुम्हाला दाखवतो. मी एक वर्षांनी आलो इथं फिरायला, तर मी विचार केला चला मॉर्निंग वॉकला आज Deccan जिमखान्याला जाऊ. तर आज मी तुम्हाला Deccan Gymkhana दाखवतो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. हे बघा, ही मेट्रो आहे आणि मेट्रोचे हे निर्गमन एक्झिट आहे. आता इथून आपल्याला खाली जायचं. खाली जाऊन मग नंतर बालगंधर्व नाट्यगृह तिकडं मस्त बनवलं आहे आणि खूप स्वच्छता आहे इथे. मेट्रोचा जो आहे ना पूल, हा खूप स्वच्छता आहे. खाली या साईडला उद्यान आहे, बघितलं? लोक मॉर्निंग वॉकला वगैरे योगा वगैरे करताना दिसतं तुम्हाला. हां, त्या साईडला उद्यान आहे. या मेट्रोच्या एक्झिटलाच इथलं खूप महत्त्वाचं ठिकाण आहे, ते म्हणजे बालगंधर्व रंगमंदिर. इथं नाटकं होत असतात आणि तुम्हाला नाटक वगैरे बघायचं असेल ना, तुम्हाला इथे यावं लागेल पुण्यामध्ये. तुम्ही ऑनलाईनसुद्धा बुक करू शकता. भाडीपाचे पण शोध झाले माझ्या मते इथे बालगंधर्वला. तुम्ही भाडीपा चॅनल बघत असाल तर हे खूप म्हणजे जुन्या काळापासून आहे इथे. आणि हा मेट्रो स्टेशनच्या बाजूला जे पार्क आहे त्याच्या आतला नजारा. हा सुंदर शिकारी पक्षी त्या पार्कच्या एका झाडावर बसला होता. शिकारी पक्ष्यांची नजर जी असते खूप तीक्ष्ण असते आणि ऑब्व्हियसली त्याला माहिती आहे मी जवळच उभा आहे, पण तरी पण तो निडरपणे तिथं बसला होता आणि म्हणून मी एकदम न आवाज करता शूट करत होतो. समोरून बालगंधर्वाचं नाट्यगृह दिसतं समोरून. हा समोरचा नजारा आहे. आणि हा रोड शिवाजीनगरकडून येतो, मुंबईला पण हाच रोड जातो. हा रोड इथला खूप फेमस रोड आहे आणि हा रोड इथला कधीच खराब नाही होत, नेहमी त्याला कधीच तुम्ही खड्डे वगैरे बघणार नाही. न्यूजवर ऐकलं होतं मी गोष्ट, आणि मी खरोखर इथं कधी खड्डे बघितलेले नाही. खूप पॉश एरिया आहे.
आणि बाल गंधर्व नाट्यगृहासमोरच हा सुंदर पुतळा आहे, महाराणी लक्ष्मीबाई साहेब झाशीवाले, तर त्यांचा पुतळा आहे. पुण्याचे हे ठिकाण मला खूप आवडतं, खूप पॉश एरिया आहे आणि फिरण्यासाठी खूप चांगलं आहे. इथल्या यूथमध्ये खूप फेमस आहे. सगळ्या मोठ्या मोठ्या ब्रँडचे शॉप तुम्हाला इथे दिसतील. काही जुनी पद्धतीची घरं पण अजून इथे आहेत. ही जी झाडं लावली आहेत ना, ही झाडं ह्या प्लेसला खूप कूल बनवतात. मला अशी झाडं खूप आवडतात. हे खासकर जे झाड आहे ना, हे लावल्याने एरिया खूप पॉश वाटतं. बर, त्या साईडला पण आहे. मला खूप आवडतात ही झाडं. आणि आपण आलेलो आहे पाताळेश्वर लेणीच्या इथं. पाताळेश्वर लेणी बोलतात. तेव्हा झाडं किती सुंदर आहे वडाचं. पारंब्या बघा त्याच्या. बघू तिकडे जाऊन बघू, दाखवतो तुम्हाला. रस्ता तिकडे जातो. हे बाय, इथं ती लेणी आहे, पाताळेश्वर लेणी. खूप पर्यटक पण येतात. तेव्हा तिकडे पण पर्यटक उभे आहेत, पर्यटक येतात. हे Jungli Maharaj Road वर आहे का, तुम्हाला लेणी जर बघायची असेल तर. नोटीस भारतीय पुरातन सर्वेक्षण त्यामध्ये सापडली. खूप जुनी लेणी हे लेणी. आतमध्ये मंदिर आहे.
आतमध्ये मंदिर आहे, हा पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे पूर्ण. हे बघा, इथे नंदीची मूर्ती आहे, आतमध्ये पण नंदी आहे. नंदी मंडपात दगड कोसळण्याची शक्यता असल्याने कोणी आतमध्ये जाऊ नये आदेशानुसार. पूर्ण दगडामध्ये, या साईडला पण दगडामध्ये. छोटी लेणी आहे पण खूप जबरदस्त प्लेस आहे. हां, लेणीच्या बाहेर पण देवांच्या मूर्त्या आहेत इथं, आणि त्या बाजूला गुफासारखं आहे एका साईडला, तिथं मंदिर आहे. पण किती सुंदर आहे, किती पुरातन. हा दगड पूर्ण Maharashtra मध्ये सापडतो आणि त्यामध्येच कोरून त्यांनी बनवलेलं आहे. हां, जास्त मोठी गुफा नाही पण आहे बऱ्यापैकी, म्हणजे कोरून बनवलेली. जास्त आतमध्ये काही गुफा नाही, खांब दिसतात दोन्ही. आतमध्ये खांब, हे लेणीच्या आतमधले खांब आहेत आणि किती भव्य आहेत बघा ना, कोरून किती वर्षापूर्वी बनवलेले असेल. आतमध्ये मोबाईलने काढतो म्हणून येते, ना तर एवढ्या अंधारामध्ये येणारच नाही. पण भिंतीवर कुठली मूर्ती वगैरे दिसत नाही मला, असलेली कोरली तरी नाही आता दिसत आहे. भिंतीवर कुठली मूर्ती वगैरे दिसत नाही. इथं आहे वाटतं, थोडंफार दिसतंय. हा, इथून बघा किती मंडप किती सुंदर दिसतो है ना, खूप सुंदर दिसतं. काय मस्त पिलर वाटतात. त्या लोकांची इंजिनिअरिंग काय होते त्यावेळेस, एकदम सुंदर एकदम. बाहेरून थोडासा उजेड येतो म्हणून गोप्रोने तर इथे व्हिडिओ पण काढू शकत नाही तुम्ही. फार कमी नक्काशी दिसते ते या लेणीमध्ये. या इथे दिसली मला एक नक्काशी केलेली. मला असं वाटतं ज्यांनी बनवली असेल ही लेणी ते अर्धवट काम राहिलं की काय, किंवा मग कालांतराने असं झालेलं आहे, मला नक्की माहीत नाही. पण इथं नक्काशी फार कमी वाटते मला, कोणाला तरी विचारावं लागेल. इकडं पण या साईडला जरा जास्त वाटतं, काय बनवलं असेल तर माहीत नाही, पण इकडं आहे काहीतरी. या इकडं आहे.
समोर नंदीची मूर्ती. हे केवच्या वरती तिकडे जायला रस्ता होता पहिले, पण त्यांनी बंद केला कारण लोक फिरत राहायचे इथे त्या साईडला. हा वरतून नजारा आहे. छोटीशी केव आहे पण तिची हिस्ट्री मला एवढी माहीत नाही. तिथं बोर्डवर लिहिलेली असेल, तुम्ही इथं आला तर नक्की वाचा या केवची हिस्ट्री. आता परत आपण Fergusson College कडे चाललेलो आहोत. इथलं खूप मोठं आणि फेमस कॉलेज आहे. आपण आता चाललो आहेत Fergusson College कडे. इथल्या तरुणांचं फिरण्याचं फेवरेट हँगआउट आहे. खूप पॉश एरिया.
Pune मध्ये टू व्हीलरचं प्रमाण इतकं आहे, तुम्हाला इथं सगळीकडं शांतता भेटणारच नाही. थोडा जरी ट्रॅफिकचा आवाज वगैरे येईलच, म्हणून Pune मेट्रोला लोक यूज करत नाहीत असं पुणेकरांचं म्हणणं आहे. बस आणि रिक्षा आणि टू व्हीलरचा जास्त पुणेकर उपयोग करतात. आणि समोर महात्मा फुले वस्तू संग्रहालय पण आहे तिथे एक पुढे, जे आता उघडं नसेल, पण बघू नंतर कधी जाऊ टाईम भेटल्यावर. तेव्हा समोर महात्मा फुले वस्तू संग्रहालय, घोले रोड, Pune 4. बघितलं, इथं आतमध्ये येते संग्रहालय. या एरियामध्ये एक नोटीस केलं, सगळीकडे स्वच्छता आहे का, आणि सफाई कर्मचारी नेहमी सकाळी स्वच्छ करत असतात. भिंती मस्त रंगवलेल्या आहेत, खूप पॉश एरिया आहे. आणि इथं तुम्हाला घर वगैरे घ्यायचं असेल तर विसरून जा, खूप पैसा लागेल तुम्हाला इथे घर घ्यायला. खूप पॉश एरिया पुण्याचा पहिल्यापासून, आत्ता नाही की आता झाला, पहिल्यापासून पॉश एरिया. माझा आवडता एरिया आहे. फक्त कावळे खूप शीट करतात, परंतु तेच भीती वाटते. टिश्यू पेपर नाही आणला मी एकतर, कपडे घाण होतात त्यांनी. हा, समोर ते बस वगैरे जाताना दिसते ना, तो आहे फर्ग्युसन कॉलेजच्या समोरचा रोड. भरपूर हॉटेल्स वगैरे पण आहे फेमस, एवढ्या सगळे उघडे नसतील पण आहेत. हा आहे फर्ग्युसन कॉलेजच्या इथला रोड. समोर फर्ग्युसन कॉलेजचं गेट आहे आणि मेन गेट इकडं पुढे आहे. त्या गाड्या येतात ना तिकडं पुढे आहे मेन गेट. पुण्यामध्ये बघा महानगरपालिकेचे लोक क्लिनिंग वगैरे करत असतात, खासकर या रोडला Fergusson College. जुन्या इमारती अजून सुद्धा आहेत है ना इथे.
किती मस्त वाटतं इथं. सकाळ झाली, कोवळं ऊन पडलंय आणि इथं वॉक करायला एकदम जबरदस्त वाटतं. तर या साईडला कॅफे वगैरे, क्रॉसवर्ड, पुस्तकांचं दुकान आहे वाटतं. हां, पुस्तकाचं दुकान आहे क्रॉसवर्ड. तिथे कॅफे वगैरे रेस्टॉरंट भरपूर आहेत. हे आहे पुण्याचं Fergusson college main gate, Fergusson महाविद्यालय, Deccan education society Pune. 1885 पासून आहे हा इथं. आणि या साईडला तुम्हाला स्टारबक्स वगैरे सगळे, पिझ्झा, सबवे, सगळे तुम्हाला रेस्टॉरंट. तरुण इकडे जास्त टाईम स्पेंड करतात या साईडला, याच रोडला. इकडं पण पूर्ण मोठे मोठे ब्रँड, पिझ्झा हट वगैरे, फ्रोझन बॉटल, सगळे मोमो पांडा वगैरे सगळे रेस्टॉरंट आहेत. इकडं बस स्टॉप आहे या साईडला, समोर बस स्टॉप आहे. आता आपण चाललेलो आहोत PMC metro स्टेशनकडे. PMC metro station इकडे आहे, म्हणजे Pune महानगरपालिका. आणि समोर जे आहे ना पुण्याचे फेमस जोशी वडेवाले, खूप फेमस वडापाव इथला, तुम्ही ट्राय करा. मी इथं वडापाव खातच नाही म्हणा, डायटिंगवर आहे त्यामुळं, पण इथला वडापाव खूप फेमस आहे, खूप जुना आहे जोशी वडापाववाले. इथे एकदा नक्की येऊन ट्राय करा तुम्ही. आणि या साईडला PMC metro station आहे. समोर मेट्रोचा पूल दिसतो का तो बघा. आणि इकडे कबुतरांचा बाजार पण भरतो. पुण्यामध्ये पहिले कबूतरबाजी खूप फेमस होती, आता एवढी दिसत नाही, पण इथं कबुतरांचा बाजारसुद्धा भरतो. मला वाटतं त्याचे वार असतात. आता बघू, इथं कॉर्नरलाच तो बाजार भरतो. माझ्या मते आता नसेल, असला तर तुम्हाला दाखवतो, पण माझ्या मते नसेल. त्याचे वार असतात काहीतरी. इकडे आहे काँग्रेस भवन. काँग्रेस भवनच्या थोडं पुढे गेले की PMC metro station आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Like, share, subscribe free channel आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी मॉर्निंग वॉक करतानाच का व्हिडिओ बनवतो, तर मला तशी सवय आहे. मला एका ठिकाणी मॉर्निंग वॉक करायला बिलकुल आवडत नाही, मी बोर होतो, म्हणून नवीन नवीन ठिकाणी मॉर्निंग वॉक करायला जातो. ही माझी एक प्रकारची हॉबी बनलेली आहे. अशाच प्रकारे माझे पुढचे येणारे पण व्हिडिओज बघत राहा. Thank you for watching. Tata, bye bye.